मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये कधी कोण काय करेल हे आपल्याला सांगता येत नाही, कारण की चित्रपटसृष्टी म्हणलं, फिल्म इंडस्ट्री म्हणलं तर मग याच्यामध्ये काहीही होऊ शकतं. कोणीसुद्धा कोणासोबत जाऊ शकतं आणि कोणीसुद्धा कोणासोबत राहू शकतं. पण मात्र असे काही कलाकार आहेत की त्यांनी त्यांचे जे जीवनसाथी निवडलेत ते अगदी त्यांच्या इच्छेनं निवडलेत. मग मागं लोक तर काय म्हणतात, लोकांना काय म्हणतात याकडे ते कुठलंही लक्ष देत नाहीत, ते त्यांच्या सुखी संसारामध्ये व्यस्त आहे. असं अशाच पद्धतीनं बोललं जातं ते म्हणजे जुही चावलाबद्दल. जुही चावलाने एक काळ असा गाजवला होता, अनेक चित्रपट तिनं हिट दिले होते आणि त्यामुळं जी जुही चावला ही एक मोठी प्रसिद्ध अभिनेत्रीसुद्धा झाली होती. मग एवढी मोठी प्रसिद्ध अभिनेत्री झाल्यानंतर सुद्धा जुही चावलाने तिच्यापेक्षा 7 वर्षांनी मोठ्या असणाऱ्या पुरुषाबरोबर लग्न का केलं आणि ज्या पुरुषाबरोबर तिनं लग्न केलंय त्यांचं लग्न अगोदरच झालेलं होतं आणि त्यांच्या बायकोचं निधन झाल्यानंतर त्याच व्यक्तीबरोबर जुही चावलाने लग्न केलं, कारण की ते बिझनेसमॅन होते, मोठे उद्योजक होते आणि ते उद्योजक असल्यामुळं पैशाच्या पाठीमागं लागून जुही चावलाने त्यांच्यासोबत लग्न केलं असं काही जण सांगतात. पण मात्र हे जे पद्धतीनं सांगतात किंवा जुही चावलाबद्दल बोललं जातं ते अगदी खरं आहे का? जुही चावला नेमका असा निर्णय का घेतला होता, तिच्यासोबत नेमकं काय घडलं होतं, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जुही चावला ही एक प्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक अभिनेत्री आहे. 1994ला जेव्हा मिस इंडियाचा किताब जुही चावलाने जिंकला होता तेव्हा तिला मोठी लोकप्रियतासुद्धा मिळाली होती आणि ती लोकप्रियता त्याच्यामध्ये मिळाल्यानंतर तिनं चित्रपटसृष्टीमध्ये येण्याचा निर्णय घेतला होता आणि चित्रपटसृष्टीमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर तिनं 1986मध्ये आलेला जो सल्तनत चित्रपट होता या चित्रपटामध्ये पहिल्यांदा तिनं भूमिका साकारली आणि हा चित्रपट अगदी चांगल्या पद्धतीनं चालला. अभिनेत्री म्हणून वेगवेगळे चित्रपट करू लागले. त्यानंतर जुही चावलाचा 1998ला कयामत से कयामत तक चित्रपट आला आणि या चित्रपटानंतर जुही चावलाने मागं वळूनच पाहिलं नाही. तिनं आमिर खान असेल, शाहरुख खान असेल, सलमान खान असेल या तिघांसोबत अगदी चित्रपटामध्ये उत्कृष्ट काम केलं आणि हे सगळी चित्रपट एकदम हिट ठरले. यांच्यासोबत जुही चावलाची जोडी एकदम हिट ठरली. आता जुही चावला ही यशाच्या शिखरावर पोहोचलेलं होती आणि या कयामत से कयामत तक या चित्रपटापासून तिनं मागं वळून पाहिलंच नाही. एक एक चित्रपट तिला येत होता, ती हिट देत होती. इश्क चित्रपटामध्ये सुद्धा अजय देवगण, आमिर खान यांच्यासोबत कशा पद्धतीनं जुही चावलाने काम केलं आहे तो सुद्धा चित्रपट मोठ्या प्रमाणात हिट ठरला होता.
म्हणजे कुठंतरी यशाच्या शिखरावर जुही चावला पोहोचलेली होती आणि या यशाच्या शिखरावर असतानाच जुही चावलाने लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता. बरं, लग्न करण्याचा निर्णय घेतला, पण तो कोणासोबत घेतला, तो कोणता फिल्म स्टार किंवा दुसरा कोणी नव्हता, तर तो एक उद्योजक होता, मोठा बिझनेसमन होता आणि ते नाव होतं जय मेहता यांचं. जय मेहता यांच्यासोबत जुही चावलाने लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि लग्न झाल्यानंतर बरेच जण जुही चावलावर टीका करू लागले, लिहू लागले आणि मीडियामध्ये सांगू लागले की जुही चावलाने पैशासाठी जय मेहता यांच्यासोबत लग्न केलेलं आहे. मग खरंच जुही चावलाने पैशासाठी लग्न केलं आहे का, तिच्यासोबत नेमकं काय घडलं हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. 1992ला राकेश रोशन यांचा एक चित्रपट रिलीज होत होता किंवा त्याची शूटिंग चालू होती आणि त्याचं दिग्दर्शन म्हणजे डायरेक्टर राकेश रोशन होते. म्हणजे या चित्रपटादरम्यान जुही चावलाची आणि जय मेहता यांची ओळख राकेश रोशन यांनी घडवून आणली होती आणि या दोघांची भेट करून दिली होती. कारण की राकेश रोशन आणि जय मेहता हे दोघंजण अगदी चांगले मित्र होते आणि राकेश रोशन यांचं जिथे शूटिंग चालू असायचं त्या त्या ठिकाणी जय मेहता हे जात होते, शूटिंग पाहत होते. मग या शूटिंग दरम्यान जुही चावलासुद्धा त्या ठिकाणी होती आणि त्याच ठिकाणी राकेश रोशन यांनी जुहीची आणि जय या दोघांची ओळख करून दिली, भेट करून दिली. मग भेट करून दिल्यानंतर या दोघांच्या गप्पा वाढल्या, बोलणं सुरू झालं आणि बोलणं सुरू झाल्यानंतर अशा वेगवेगळ्या ठिकाणी यांचं भेटणं, बोलणं, शूटिंग दरम्यान बोलणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. जुही चावलाला जय मेहता यांच्याबद्दल जास्त काही माहीत नव्हतं, पण जेव्हा तिला माहीत झालं की जय मेहता यांच्या बायकोचं एका विमान अपघातामध्ये निधन झालेलं आहे आणि तेव्हापासून ते एकाकी राहत आहेत. मग ही माहिती मिळाल्यानंतर जुहीला थोडं दुःख झालं आणि दुःख झाल्यानंतर ती त्यांना धीर देऊ लागली, अगदी समजून सगळ्या काही गोष्टी सांगू लागली. मग सगळं या दोघा जणांची चांगली ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमात झाल्यानंतर त्या ठिकाणी जुही चावला यांच्या आईचं निधन झालं. मग यांच्या आईचं निधन झाल्यानंतर जुही मोठ्या प्रमाणात खचून गेली होती, दुःखामध्ये होती आणि जुही दुःखामध्ये असतानाच जय यांनी जुहीला अगदी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तिचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न केला आणि इथंच जुहीचं मन जिंकलं. मग मन जिंकल्यानंतर या दोघांचं प्रेम आता एकमेकांप्रती वाढलेलं होतं आणि प्रेम वाढल्यानंतर 1995ला दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि लग्नसुद्धा केलं. आता लग्न केल्यानंतर या दोघांचा संसार सुखी झाला, पण मात्र जुहीने कधीही पैशासाठी किंवा इतर गोष्टीसाठी लग्न केलं नाही. उलट तिला त्यांचा स्वभाव आवडला आणि त्यांनीसुद्धा जुहीला अगदी समजावून घेतलं, म्हणून त्यांचा संसार आजही सुखात चालू आहे आणि या दोघांना एक मुलगा एक मुलगीसुद्धा आहे. आता मात्र मीडियापासून दूर असली तरी जुहीनं एक काळ मोठ्या प्रमाणात गाजवलेला आहे. लोक काय म्हणतात काय म्हणतात याकडं जुहीनं कधीही लक्ष दिलं नाही आणि ती प्रसार माध्यमाच्या नादात किंवा वादाच्या नादात कधीही पडलेली नाही असं आपला दिसतंय. मग ज्या पद्धतीनं जुही चावलासोबत घडलंय आणि तिनं जो काही निर्णय घेतलाय तो तुम्हाला कसा वाटला हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.